मंत्र जप करत बसतो ते मला समाधान वाटतं. संध्याकाळी, सकाळी जास्तीत जास्त जाता येता तोच मंत्र लक्षात राहायला पाहिजे. रात्री म्हणा, दिवसा, त्याला मंत्राला विसर विसर पडता कामा नये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज होता रविवारचा दिवस आणि आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहून कोल्हापूरवरनं जोशी काका आले होते आणि बरेच वेळा दोन तीन दिवस मेसेज करत होते, फॉलोअपमध्ये होते, मी येणार आहे वगैरे. तर नेहमीच असे फोन मेसेज येत असतात, पण आज ते कोल्हापूरवरनं खास आपले व्हिडिओ बघून शांतीबन वृद्धाश्रमात आले आणि मी सुद्धा त्यांना भेटण्यासाठी लगेचच गेले. आणि गणपतीची खरेदी करण्यासाठी मी गेले ते मार्केटमध्ये, पण त्यांचा आवाज ऐकून आणि ती व्यक्ती तिथे आली आहे. वयवर्ष होतं सत्तरच्या पुढे, म्हणजे मिनिमम पंच्याहत्तर वगैरे असं असू शकतं. पण एवढं त्यांचं एक वैशिष्ट्य ना की एवढं आध्यात्मिक नॉलेज होतं की त्यांच्याशी बोलून मला एक खूप वेगळं समाधान लाभलं. इतक्या साऱ्या गोष्टींची माहिती, कोणत्या ग्रंथात काय लिहिलं आहे, त्यांचं आध्यात्मिक नॉलेज पाहून खरंचच मी तिथे पाच मिनटं थांबणार होते, पण मी दोन तास त्यांच्या गप्पा ऐकत होते. आणि नुसत्या गप्पा नव्हत्या, आध्यात्मिक सगळ्या गोष्टी होत्या, कथा कथन, आणि त्या ऐकायला खूप छान वाटलं. मला ते स्वतःहून म्हटले की मी आत्तापर्यंत कोणाशी बोललो तर त्यांना कंटाळा येतो, पण तुम्ही इतक्या वेळ माझ्याशी बोलताय याचा अर्थ तुम्ही स्पिरिच्युअल आहात, आध्यात्मिक आहात. आणि खरोखर मी स्पिरिच्युअलच आहेत आणि मला आध्यात्मिक गोष्टी ऐकायला आणि करायला आवडतात, कारण आपण आज एक खूप चांगलं काम करतोय, सगळ्यांचं ब्लेसिंग मिळवण्यासाठी सगळ्यांची सेवा करतोय. आणि त्यामुळे ते खास माझ्यासाठी आले होते फरसाणा घेऊन. पण मीही त्यांना काहीतरी म्हटलं आपल्याकडनं रिटर्न गिफ्ट्स, तर नाही म्हणाले, कोणतीही लोभ नाही, इच्छा नाही. आणि खूप फोर्स केला, बाबा तुम्ही एवढे लांबून आलाय तर राहा काही दिवस. नाही, मी उद्या रिटर्न जाणार आहे. थोडंसं फॅमिली इश्यू किंवा फॅमिली बॅकग्राऊंड असं, फॅमिली कोणी फॅमिलीमध्ये कुणी नाही आहे, म्हणजे अविवाहित असल्यामुळे आईवडील लवकर वारले आणि ते एकटेच आहेत आत्ता सध्या. आणि त्यामुळे थोडंसं डिस्टर्ब किंवा वृद्धाश्रमाची संकल्पना काय असते पाहण्यासाठी आले होते कोल्हापूरवरनं. पण ते लगेचच एक दिवसाचं थांबून उद्या सकाळी रिटर्न जाणार आहे. वाईट वाटलं, कारण मी त्यांना तशी रिक्वेस्ट पण केली, बाबा थांबा, पण त्यांना बरीचशी कामं असतील पुढे किंवा एकटे राहतात, त्यामुळे थोडासा एकांतपणा वगैरे पण त्यांच्या मनाला की मला काही झालं एकटं घरात राहून तर मला कोण बघेल, असं त्यांच्या मनात बरेचसे प्रश्न होते. म्हणूनच मी त्यांना म्हटलं की तुम्ही एवढं लांबून आलात, थोडे दिवस तरी राहा, एक दिवस तरी राहा. पण त्यांची इच्छा नव्हती. प्रत्येक आपले व्हिडिओ बघतात, लाईक करतात आणि बरेचसे त्यांनी, म्हणजे मला तर वाटलं माझं पूर्ण हिस्ट्री यांनी कशी काय काढली, तर प्रत्येक व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघतात. आणि मला इतकं छान वाटलं की आपल्या संस्थेमध्ये घडणाऱ्या गोष्टी, की शिप्राचा लग्नाचा सोहळा असो किंवा काही, त्यांनी अगदी अचूक सांगितलं सगळ्या गोष्टी. आणि मला खूप आनंद झाला, एवढे सबस्क्रायबर आपले इतके छान की आपली पूर्ण माहिती आपल्या स्वतःलाच येऊन सांगतात. आणि बाबांचा उत्साह, आनंद पाहून खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.